पा की अरे जेवण करून आले का भारत माता की जरा जास्त सुरू झाला एकट्याचा सुरू जास्त आहे जरा उजरीचं पाणी पिले का मला वाटलं उजरीचं पाणी आलं काय की लाडक्या बहिणीच्या प्रचाराला सगळे लाडके भाऊ आलेले आहेत ही बहीण काय सुधी नाही ही, ही देवघरची राजकन्या आहे ग्रहलक्ष्मी आहे देवघरातल्या देवला उगच माजा म्हणून देव पावत नसतो आत्ताच मानस सांगितलंय त्यांना मतदान म्हणजे कुणाला मतदान आहे त्यांना मतदान म्हणजे चाकूर साहेबाला मतदान आहे या प्रचारसभेला उपस्थित केंद्रीय माजी मंत्री आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय भगवंतजी खुबा माझे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ बंधू आदरणीय बसवराजी पाटील साहेब आदरणीय संभाजीराव पाटील लिंकरजी आदरणीय कवेकर साहेब आदरणीय माझे खता सुनीलजी गायकवाड आमचे बळण भाऊ साहेब शहराचे जिल्हाध्यक्ष आदरणीय देवदासजी काळे सुधीरजी धुत्तेकर गुरुनाथजी मगेश शैलेशजी गोजमगुंडे मंचावरील सर्व मान्यवर कारण बोलणारे आणखीन ज्या असतात दहा वाजाच्या पहिले संपवायचं आहे सगळेच मान्यवर मंडळी चुकून कोणाचं नाव राहिलंच समजा आपण अनेक असं नाव आहे शंभर एक लोक सेटवर आहेत पण त्याचा राग माझ्यावर नका कडू विसता येईल तिकडं नाव राहिलं म्हणून पण आमच्याकडे राजपुत्र आले होते इथले आणि राजपुत्रांनी आयुष्यामध्ये सांगितलं की उरलेला विकास मी करतो कुठला आमचा म्हणजे माझा करणार विकास आपलं बघा मी पाच वर्षानंतर लातूरमध्ये आलो आहे मला वाटलं की लातूरमध्ये उजनीचं पाणी आलं की काय मी आता विचारलं लोकांना उजनीचं पाणी आलंय का तर उजनीचं पाणी काय अजून आलं नाही मी म्हणलं आता आमची ताई येणार आहे ताईच पाणी पाजणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका येणार आहे वीस तारखेला या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे त्या महायुतीच्या सरकारमध्ये लातूर शहराचा लोकप्रतिनिधी ताई असणार आहे हात वर करायला काही काळजी करू नका सगळ्यांनी हात वर करून ताईला आशीर्वाद द्या आज लाडक्या बहिणी बऱ्याच आल्या लाडके भाऊ पण आलेत भाऊजी कुठत कोबऱ्याला असतील पण या निमित्तानं मी राजपुत्राला सांगू इच्छितो की आपण जो अठराशे कोटीचा दावा केलाय चोवीसशे कोटीचा दावा केलाय त्यातले सहाशे कोटी आम्ही आणलेले आहेत आपल्या काळामध्ये आपण काय केलं आपण सुद्धा या राज्याचे अडीच वर्ष मंत्री होतात आणि पुन्हा लातूरचे पालकमंत्री होतात त्या काळामध्ये आपण लातूरच्या विकासासाठी काय केलं हेही सांगावं मी ताईचं स्टेटमेंट वाचलं की कचरा मुक्त लातूर करणार मला वाटलं कचरा आहेच मला वाटतं कचरा ह्याने पार केला असेल पण कचरा मुक्त करायला घर लक्ष्मीच लागते घराचा कचरा घरातली लक्ष्मीच काढत असते आणि हा कचरा ताईच काढणार आहे हे सांगायला मी आलोय खरं म्हणजे माझ्याकडे ते चालू आहे जे तुमच्याकडे चाललंय पण ताईने फोन केला म्हणलं ताई या निमित्तानं मी लातूरकरांचंही माझं दर्शन बरेच दिवस झाले आणि ताईचा आशीर्वाद घ्यायला आणि तुम्हाला सगळ्यांना आग्रह करणार आहे मी या मातीत मोठा झालोय तुम्हाला मी म्हणजे आन घालतो की आपण ताईला निवडून द्यावं ही विनंती करायला आहे आमची सगळी मंडळी कामात आहे ताई तुम्ही काळजी करत नाही शैलेश गोजमगुंडे असतील गुरुनाथ असतील आमचे देवीदास काळे असतील ताकतीनं तुझ्या पाठीशी आहेत ना बाबा आहेत आता लो ताकतीन आहेत ना शैलेश yes, yes, yes. सगळे एक संघ आहेत ताकतीन आहेत काही काळजी करायचं कारण नाही बघा स्टेवची सगळी एवढी मंडळी दिग्गज मंडळी सगळे बसले आणि समोर तर एवढं मोठं विराट दर्शन आहे आणि या निमित्तानं मी आपल्याला सांगेल की आमच्याकडे राजपुत्र येऊन गेले आणि त्यांनी आमच्याकडे सांगितलं की मी संपूर्ण जिल्ह्याचा विकास करणार आहे लातूरचा आम्ही मी म्हणलं लातूरचं काय केलं बघून येऊ हो। लातूर आणखीन तसाच आहे गल्ली बोळामध्ये कचऱ्याची ढीक पडलेलेच आहेत आणि म्हणून या निमित्तानं लातूरचं दर्शन करायला कचरा पाहायला स्वतः राजपुत्र रस्त्यावर फिरतायत हे मला आनंद वाटतो साडेचार वर्षामध्ये एकदा का विना त्यांना रस्त्यावर फिरावं लागलं खऱ्या अर्थानं आत्ता त्यांना कुठं वाटतंय की माझं काही खरं नाही आणि म्हणून आपल्या सगळ्याला आग्रह करणार आहे अजून बरेच बोलणार आहेत पण या निमित्तानं एक सांगेल अमृत दोन ची योजना आम्ही या ठिकाणी आणली जवळपास सहाशे कोटी रुपये आणले निस्तारण प्रक्रियेसाठी निस्तारण प्रक्रियेसाठी या ठिकाणी जागा नव्हती मी स्वतः देवेंद्रजींना विनंती केली आणि कातपूरची जलसंपदाची जागा ती जागा आपण निस्तारणला महानगरपालिकेला हँडओवर आपण केली आहे आपल्या आत्ताच्या काळामध्ये सहा महिन्याच्या खाली त्यामुळे या निमित्तानं बरा विसर पडला होता बरोबर शैलेशने सांगितलं आता गंधगरीचा विकास आपणच केलेला आहे या शादीखानाच्या नावावर तीन निवडणुका झाल्या तो शादीखाना आम्ही दिलाय नाट्यगृह आम्ही दिले या गांधी तत्वातला सर्वात मोठा हॉस्पिटल ते आमचं आहे आपलं काय आहे ते सांगा या लातूरला लिंगायत समाजासाठी स्मशानभूमी आम्ही दिली दोन तीन वर्षाखाली दिली ना ते बंध दिवशी बांधून तुम्हाला केली आम्ही या लातूरमध्ये इतक्या वर्षापूर्वी आपण राज्यकारभार करता या लातूरमध्ये टॉयलेट नव्हते आमच्या काळामध्ये बारा टॉयलेट आम्ही बांधून या ठिकाणी दिलेले म्हणजे खऱ्या अर्थानं लातूरचा विकास करायचा असेल विकास पाहायचा असेल विकास घडवून आणायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे ही विनंती करायला तुम्हाला मिळालो आहे आम्ही इकडे ताई इथं आहेत मी बाजूला आहे भैया तिकडे आहेत तिकडे संजीव भाऊ हो आहेत इकडे रमेश अप्पा आहेत या सगळ्यावर आपल्या आशीर्वादाची छाया राहू द्या हे विनंती करायला तुम्हाला मी आहे आणि मला खात्री आहे हे लातूरमध्ये फक्त लातूरकर नाही आहेत या सगळ्या जिल्ह्याची इथं लोकं आलेली आहेत इथून केंद्र सगळं चालतंय तुमचं फोन फोन इथून होत्या त्यामुळे तुम्हाला सांगालो सगळ्यांना हे काय आमचे लोक आले सगळे इकडे शिरशीचे लोक आहेत आपण सगळ्यांनी जरी लातूरमध्ये राहत असू तरी आपण आपल्या आमच्या सगळ्या जिल्ह्यातील जिथे जिथे तुमचे नाते नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांना आपण त्या निमित्तानं सांगावं ही विनंती करणं तुम्हाला मिळालो आहे उजनीच्या पाण्याच्या विषयामध्ये ताईचं स्टेटमेंट मी ऐकलं आम्ही अनेक वर्षापासून मी ऐकतोय लहानपणापासून इथं ऐकतो राहतोय उजनीचं पाणी येणार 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 अजून कसा कोरोडाचा आहे कधी येणार की कधी पडणार की पण तुम्हाला मी नक्की सांगतो आम्ही सगळेजण ताईच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू आणि ताईच्या हातानेच आम्ही उजनीचं पाणी आणू हे तुम्हाला आम्ही सांगायला आलो आणि खत्री आहे आम्हाला की आपण सगळे या निमित्तानं आपण राजपुत्राला तीन वेळा संधी दिली आहे आता एकदा आमच्या ग्रहलक्ष्मीला संधी द्या आमच्या बहिणीला संधी द्या हे विनंती करायला आम्ही आलो आहे आणि खात्री आहे या निमित्तानं इतके सगळे दिग्गज मंडळी या ठिकाणी ताईंना पाठीमध्ये आले आलेत आणि म्हणून आपण सगळ्यांनी ताईंच्या रूपानं जी ग्रहलक्ष्मी या ठिकाणी उभारली आहे ते आपली लाडकी बहीण आहे लाडक्या बहिणी खूप आल्या आहेत सगळ्या लाडक्याच बहीण आहेत आमच्या याकडत्याकडला आणि या लाडक्या बहिणीच्या पगारीच्या विषयामध्ये आम्ही आता पंधराशे ते एकवीसशे करणार आहे माहिती आहे ना हे कावळे येऊन फिरून राहिले ते म्हणतात आम्ही बंद करणार अरे तुम्ही बंद काय करणार आम्ही पंधराशे ते एकवीसशे करणार आहे तुम्ही काय बंद करता त्यामुळे आपण सगळ्या लाडक्या बहिणींनी सगळ्या भावानी भावान आपण युवा प्रशिक्षण योजना आम्ही आणली आज पन्नास हजार युवकांना आम्ही या राज्यामध्ये नोकऱ्या दिल्या या निमित्तानं सगळ्या शेतकरी या ठिकाणी आहेत मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की इथून पुढे पाच वर्ष तुम्हाला एकही रुपया बिल येणार नाही संपूर्ण वीज मोफत आम्ही दिली आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आमचे नेते मंडळी अतिशय चांगलं काम करत आहेत या महाराष्ट्राला पुढे घेऊन चाल जात आहेत आणि हे मात्र प्रत्येक योजना बंद करायचं बंद करायचंही करतायत खरं म्हणजे आपल्या सगळ्या बहिणीला सांगू इच्छितो एक सुनील केदार नावाचे काँग्रेसचे नेते या आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या विरोधामध्ये नागपूरच्या हायकोर्टामध्ये गेलेत याची काय फेटाळली तो विषय वेगळा पण याची नियत बघा जायची पण मी सांगू इच्छितो मान्य पसार त्यांचा चांगला परिचय आहे वीस वर्षापूर्वी त्यांनी नागपूर मध्यवर्ती सहकारी बँक लुटून खाल्ली त्याच्यामध्ये त्याला सजा पण झाली आहे आमदारकी पण गेली आहे